आता आज या रणात हा कान्हा आहे की नाही? मग आता मगाशी काहीतरी माझ्या कानात सांगतच होते, पण जो का असा भरमसाठ असा वास आला ना, लगेच माझी नाकातली केस जळाली. म्हणजे कसला असेल का आता जाऊ दे, आता मला काही बोलायचं नाही. पण मग हा विषय कसा झाला? पर्सनल झाला की नाही? बरोबर. इथे कल्पेश ओरबे आलेले आहे, त्याला सुद्धा मानाचा मुजरा. तर हा पर्सनल विषय, बरोबर, वैयक्तिक विषय. ज्याला लागते तो पितो, ज्याला नाही लागत तो नाही. पण जर मी ह्याच्यावरून बुवाला बोलले तर बुवाला झोंबल काय हो? झोंबल ना? झोंबणार म्हणजे झोंबणार का नाही? पण मला बुवाला बोलायचंच नाही, मला त्या कान्हालाच बोलायचंय. आपण काय म्हणतो एखाद्याला, याचं पोट लय टून झालंय आता, बरोबर ना? इथे माझा महिला वर्ग पण आहे, त्यांच्याकडून पण रिस्पॉन्स येऊ द्या. बघा, कार्यक्रम सर्वांनी एन्जॉय केला पाहिजे, फक्त पुरुषांनी नव्हे. म्हणून त्या गोट्यानं विटीनं हे आणि तेव्हा आपण काढणारच नाही आहोत. महिलांनी पण एन्जॉय करता आला पाहिजे. पण कसं या बुवाला ना तिथं जळाला पाहिजे, इथं पार खालनं वरनं बुवा करपटला पाहिजे, अशी गवळण लावायची. तर आता बघा कसं, अरे धक धक होतंय काळीज हे. चाल बुवानं सांगितलं. बऱ्याचदा काय होतं, बुवांना मी ज्या चाली देते त्या चालीत बुवा मला कटिंग देतच नाही. म्हणतात ते काय तू गातेस ते काहीतरी, पण बुवा म्हणून मुद्दाम चाल सांगितली हो. म्हणतो दही दे मला आणि दूध दे मला. बघा कोण म्हणतोय हा? हा कान्हा म्हणतोय दही दे मला आणि दूध दे मला. किती पण हंड्या फोडून यान खाल्ला नसेल ना, किंवा चोरून जरी खाल्ला नसेल ना, तरी याचं पोट कधी ना कधी रिकामीच असतं. मग हा काय करतो, यशोदे माईला म्हणतोय मला दे ना जरासं दही दे ना, मला जरासं दूध दे ना, यशोदे माई दे ना, दे ना मला खायला दे ना, मला भूक लागली. मग ती राधा काय सांगते, माई याला देऊ नको, हा आधीच टून आहे. पण तो कसा टून आहे ते बघा. म्हणतो दही दे मला की दूध दे मला, मग तो सारच नेहमी स्वतःहून. ओ सणस बुवा, या तुमचं काळीज चिरणार आहे आज मी इथं. मागतो सारच नेहमी स्वतःहून, महा पिऊन पिऊन झालाय टून. बघा काय, दही दूध पिऊन टून झालाय. पत्त्याने काका हसताय. काका बघा, विषय शक्तितुरा म्हणजेच हा हे आहे की नाही मला सांगा. काळजावर घाव घालायचा, बाकी सोडा, त्याच्यावर काय वार करायचं, त्याच्या काळजात शिरायचं. गाणं कसं काळजात घुसलं पाहिजे. तुम्ही काय, तुम्ही घाणेरडं बोलून याच्यावर चढवणार, तुला तो चढवणार.
हा चढवणार तेच येणार यांना. बघा तुम्ही आता इथं येऊन त्यांची गाणी तीच असणार तुरेवाल्यांची. पण नवीन विषय कसा काढायचा? हा पिऊन पिऊन झालाय टून. काय दही दूध पिऊन. मग हे कोण सांगत आहे? हा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. हा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
म्हणतो दही दे मला आणि दूध दे मला, म्हणतो दही दे मला आणि दूध दे मला, आता सारच देवी स्वतःहून. पिऊन पिऊन झालाय टून, पिऊन बुवा झिजलाय टून, पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
हा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. हा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
क्या बात है, वा वा वा.
ये हा
नेहमी मागायची करतो घाई, याची सवय ही
याची सवयली, याची सवयली,
आवडतो म्हणतो फार, लोणी दूध दही.
लोणी दूध दही, लोणी दूध दही.
यशोदा माई देऊ नको काही, यशोदा माई देऊ नको काही, याच्या खोड्या या पाठी सारून. पिऊन पिऊन झाल हे कसा पिऊन, हा हा पिऊन पिऊन पावशेर पिऊन पिऊन नाही पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. हा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
अरे पिऊन पिऊन दमला तरी हावरा हा,
तरी हावरा, तरी हावरा,
नुसता फिरतोय माग माग कावरा बावरा हा.
कावरा बावरा, कावरा बावरा.
अक्कल आणूया असं ठिकाणी, अक्कल आणूया असं ठिकाणी, नको ही सारखी एकच धुन. सणस बुवा, मला तुम्हाला काहीही म्हणायचं नाहीये, पण तरी पण तुम्हालाच म्हणायचंय आणि तुम्हाला वाईट वाटलं तर वाटू द्या. It's natural बुवा and it's very very truth. जे खरं आहे ते खरंच आहे. पण हा जो किशोर आहे, हा जो कान्हा आहे, हा दही दूध पिऊन टून झालाय, तर यशोदामाई याला अजून दही दूध देऊ नकोस, हाच विषय आहे. म्हणून हा पिऊन पिऊन, हा पिऊन पिऊन, बुवा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची.
पण हा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पण हा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
म्हणतो दही दे मला नि दूध दे मला, म्हणतो दही दे मला नि दूध दे मला, म्हणतो सारच देवी स्वतःहून.
पण हा पिऊन पिऊन झालाय,
पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची.
हा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. हा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. हा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
हा पिऊन पिऊन आला टून, पिऊन पिऊन झालाय टून. काय ताई सांगते गवळ्या घरची सून. बुवा विषय पटवून दिलेला आहे. आता तुम्हाला पटेल की नाही ते माहित नाही, पण लोकांना मात्र पटलेला आहे. आणि म्हणून अशी माझी साधी सोपी गवळण आहे बुवा. काहीही मी वायफळ आणि काही घाणेरडं बोलले नाही, पण तरी सुद्धा लोकांना मजा दिली. असा कार्यक्रम करता यायला पाहिजे. एक चाल होऊन जाऊ द्या. या ठिकाणी मातृभूमीचे रक्षण करणारे माजी सैनिक यांचे लाडके चिरंजीव कुमार किरण कृष्णा, आडनाव काय आहे सॉरी वाचता येत नाहीये, यांच्याकडून किरण दादा यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि म्हणून या ठिकाणी शेवटचं जे गीत आहे, अर्थात बारीची सांगता करणार नाही आहे, कारण शेवटचं गीत आज आपल्या काकांचा, लाडक्या काकांचा वाढदिवस आहे आणि खरंच त्यांचं गीत इथे झाल्याशिवाय बारी संपू शकत नाही. पण तरी सुद्धा बुवांना टोणपा मात्र मारून जाणारच आहे. तत्पूर्वी शक्तितुरेच्या नियमानुसार माझा जो प्रश्न आहे, बुवांना विनंती आहे, कृपया तुमचा प्रश्न इथे आणून द्यायचा आहे आणि आमचा घेऊन जायचा आहे, कारण गावच्या दौऱ्यातला आपला पहिला कार्यक्रम आहे. मुंबईला आपण बरेच कार्यक्रम केले, परंतु गावी रीतिरिवाजाप्रमाणे, नियमाप्रमाणे तुमचा प्रश्न आला पाहिजे आणि आमचाही घेऊन जा. आणि येथे बसलेल्या माझ्या सर्व ज्ञानी रसिक प्रेक्षकांसाठी माझा प्रश्न सांगत आहे की विराट राजाच्या नगरीत विराटेश्वर नावाचे शिवमंदिर आहे, त्याची उंची किती, तेथे एक वृक्ष आहे, त्या वृक्षाचं नाव काय आणि त्या वृक्षाचं महत्व काय, असा माझा अगदी साधा, सोपा आणि सरळ प्रश्न सणस बुवांना आहे. जमलं तर बघा, अन्यथा विषय नाही फोडला तरीही चालेल. उगाचच फापड पसारा थातूर मातूर काही, जसं तुम्ही फापड पसारा बोलता ना, बोलण्यात जसे तुम्ही पटाईत आहात ना, तसं उत्तराच्या बाबतीत करू नका. उत्तर मात्र ग्रंथ आधारित द्या. तर आता शेवटचं गीत, शास्त्रीय पद जे आहे, शुभेच्छा बारीसाठी तुम्हाला. तर आता शास्त्रीय पद जे आहे तो विषय आहे रावणाचा, की रावणाने एका स्त्रीच्या पायी हव्यास केला, आशा धरली, ती म्हणजे सीता माता. पण तिच्या पाठी लागून त्याने आपलं सर्वच काही गमावलं, पण शेवटी त्याला ती भेटली का? भेटली का रावणाला सीता? भेटली नाही भेटली. म्हणजे थोडक्यात काय, तर एका बाईच्या पाठी लागून एका पुरुषाने आपलं आयुष्य खराब करून घेतलं, पण त्याला काही ती भेटली नाही. मग गाणं कसं आहे? अरे रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, हो पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. भर दुपारी, बघा नीट शब्द, आला तिच्या दारी, भर दुपारी आला तिच्या दारी. एका बाईच्या परी, एकाच एकाच एका बाईच्या परी हा बुवा झाला भिकारी. एका बाईच्या परी बुवा झाला भिकारी.
बाईच्या परी बुवा झाला भिकारी. एका बाईच्या परी बुवा झाला भिकारी.
भर दुपारी आला तिच्या दारी, भर दुपारी आला तिच्या दारी. एका बाईच्या परी बुवा झाला भिकारी.
बाईच्या परी बुवा झाला भिकारी. एका बाईच्या परी बुवा झाला भिकारी.
दारी येऊनी कशी याचना करी, दारी येऊनी कशी याचना करी.
दारी येऊनी कशी याचना करी, दारी येऊनी कशी याचना करी.
कपटी मनाचा झाला का भारी,
कपटी मनाचा झाला का भारी, कपटी मनाचा झाला का भारी.
झाला का भारी, झाला का भारी, म्हणून झाला भिकारी. झाला का भारी, म्हणून झाला भिकारी.
एका बाईच्या परी बुवा झाला भिकारी. एका बाईच्या परी बुवा झाला भिकारी.
भर दुपारी आला तिच्या दारी, भर दुपारी आला तिच्या दारी. एका बाईच्या परी बुवा झाला भिकारी.
झाला भिकारी. एका बाईच्या परी बुवा झाला भिकारी.
बघा, शास्त्रानुसार माझी प्रथम फेरी संपलेली आहे. शेवटचं जे गीत आहे त्याचं शास्त्र देखील पटवून दिलेलं आहे आणि अर्थातच स्टार्ट टू एंड पूर्ण बारी शास्त्रात केलेली आहे. कोणीही काही डाग लावू शकत नाही बारीला. आणि म्हणून शेवटचं गीत आज आम्हाला इथे ज्यांनी हा कार्यक्रम करण्याचा मान सन्मान दिला आणि एवढं मोलाचं सहकार्य केलं असे आमचे सर्वांचेच लाडके काका, आणि खरंच एक उद्योजक म्हणून त्यांचं नाव आणि ख्याती आहेच, पण आज या सर्वांच्याच नजरेत ते उत्तम व्यक्तिमत्व म्हणून आहे. कारण कधीच कोणाला त्यांनी हडतोड केलं नाही, कधीच कोणाला असा त्याचा अनादर केला नाही. नेहमी लहान थोराचा आदर सन्मानच केलेला आहे. दुःखी त्यांची व्यथा नेहमी जाणून घेतलेली आहे. अशा आमच्या या काकांसाठी काय म्हणायचं आहे बघा. वाढदिवस आहे त्यांचा, पण हर्ष हा साऱ्यांचा. वाढदिवस आहे त्यांचा, पण हर्ष हा साऱ्यांचा. मनापासून देऊ शुभेच्छा, मनापासून देऊ शुभेच्छा. दीर्घायुष्य लाभो पत्त्याने काका, हीच आहे साऱ्यांची इच्छा. दीर्घायुष्य लाभो पत्त्याने काका, हीच आहे साऱ्यांची इच्छा. वाढदिवस आहे त्यांचा, पण हर्ष हा साऱ्यांचा. वाढदिवस आहे त्यांचा, पण हर्ष हा साऱ्यांचा. मनापासून देऊ शुभेच्छा, मनापासून देऊ शुभेच्छा. दीर्घायुष्य लाभो पत्त्याने काका, हीच आहे साऱ्यांची इच्छा. दीर्घायुष्य लाभो पत्त्याने काका, हीच आहे साऱ्यांची इच्छा.
पत्याने काकांना हीच आहे साऱ्यांची इच्छा. दीर्घ आयुष्य लाभो पत्याने काकांना, हीच आहे साऱ्यांची इच्छा.
परिवार सांभाळून एक आहे सारा, गर्वाला नाही कधी दिला त्यांनी थारा.
गर्वाला नाही कधी दिला त्यांनी थारा, गर्वाला नाही कधी दिला त्यांनी थारा.
माणुसकीचा नेहमी पाहतो इथे वारा, मान सन्मान नेहमी दिला लहान थोरा.
मान सन्मान नेहमी दिला लहान थोरा, मान सन्मान नेहमी दिला लहान थोरा.
बोलबाला आहे साऱ्यांचा गुण गौरव परिवाराचा, बोलबाला आहे साऱ्यांचा गुण गौरव परिवाराचा. नाव मोठं राहो ही सदिच्छा, नाव मोठं राहो ही सदिच्छा. दीर्घ आयुष्य लाभो पत्याने काकांना, हीच आहे साऱ्यांची इच्छा. दीर्घ आयुष्य लाभो पत्याने काकांना, हीच आहे साऱ्यांची इच्छा.
दीर्घ आयुष्य लाभो पत्याने काकांना, हीच आहे साऱ्यांची इच्छा. दीर्घ आयुष्य लाभो पत्याने काकांना, हीच आहे साऱ्यांची इच्छा.
आता या अंदाज काय म्हणते बघा. मोठेपणाचा कधी आव नाही केला, ऋषी पंचमीला त्याचा जन्म हो झाला.
ऋषी पंचमीला त्यांचा जन्म हो झाला, ऋषी पंचमीला त्यांचा जन्म हो झाला.
कष्ट करून संसार उभा त्यांनी केला, धावून जाती नेहमी जनांच्या हाकेला.
धावून जाती नेहमी जनांच्या हाकेला, धावून जाती नेहमी जनांच्या हाकेला.
गाते आज गाणं गाते आज हे गाणं त्यांच्या चरणी हो लागून, तेजल गाते आज हे गाणं त्यांच्या चरणी हो लागून. आहे मनाने माणूस सच्चा, आहे मनाने माणूस सच्चा, दीर्घ आयुष्य लाभो पत्याने काका, हीच आहे साऱ्यांची इच्छा. दीर्घ आयुष्य लाभो पत्याने काका, हीच आहे साऱ्यांची इच्छा.
दीर्घ आयुष्य लाभो पत्याने काका, हीच आहे साऱ्यांची इच्छा. दीर्घ आयुष्य लाभो पत्याने काका, हीच आहे साऱ्यांची इच्छा.
वाढदिवस आहे त्यांचा, पण हर्ष हा साऱ्यांचा. वाढदिवस आहे त्यांचा, पण हर्ष हा साऱ्यांचा. मनापासून देऊ शुभेच्छा, मनापासून देऊ शुभेच्छा.
दीर्घ आयुष्य लाभो पत्याने काका, हीच आहे साऱ्यांची इच्छा. दीर्घ आयुष्य लाभो पत्याने काका, हीच आहे साऱ्यांची इच्छा. दीर्घ आयुष्य लाभो पत्याने काका, हीच आहे साऱ्यांची इच्छा.
दीर्घ आयुष्य लाभो पत्याने काका, हीच आहे साऱ्यांची इच्छा. आणि म्हणून संतोष काका पत्याने यांच्याकडून या गीतासाठी 2501 रुपयाचं बहारदार असं पारितोषिक आलेलं आहे. आणि म्हणून आराध्य पत्याने याच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही संपूर्ण पत्याने परिवाराचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. काकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे. आणि प्रथम फेरी संपली हे जाहीर करून तुरेवाले शाहीर किशोरजी सणस यांना त्यांच्या प्रथम फेरीसाठी शुभेच्छा आहेत. जे बोलायचं आहे ते बोला, तुमच्या प्रत्येक बोलण्याला उत्तर नक्कीच तेजल पवार दुसऱ्या बारीत येऊन देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी भगवान जांभळे यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही लाख आभारी आहोत. धन्यवाद.